तालुक्यातील दहिवड येथे येलदर मळ्यात बिबट्याच्या हल्ल्यात मेंढी ठार, संबंधित विभागाने भरपाई द्यावी ही मागणी. देवळा तालुक्यातील दहिवड येथील येलदर शिवार येथे शांताराम गोपाळा सोनवणे यांच्या गट नंबर 126 मध्ये अनिल चंदा कुवर या आदिवासी माणसाच्या मेंढ्या यांच्या शेतात असतात. या ठिकाणी रात्री मध्यरात्रीच्या सुमारास वाघाने झडप घालून एक मेंढी झडप घालून खाल्ल्याचा प्रकार समोर आलेला आहे. दहिवड परिसरात आजूबाजूला अनेक ठिकाणी वाघाचे बछडे तसेच वाघ असल्यामुळे नागरिकांमध्ये सतत भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. या शिवारात यापूर्वीही अनेक वेळा अशा पद्धतीने वाघाने हल्ले केलेले आहेत. संबंधित विभागाकडे अनेक वेळा पिंजरा लावण्याची मागणी करण्यात आलेली आहे, परंतु संबंधित विभाग या गोष्टीकडे सतत डोळेझाक करत असल्याचे चित्र दिसत आहे. अद्याप मनुष्यावर हल्ला झाला नसला तरी सर्वांनी सतर्क राहावे. संबंधित विभागाने तात्काळ दखल घेऊन आदिवासी नागरिकांना न्याय द्यावा अशी मागणी करण्यात आलेली आहे. देवळा तालुका प्रतिनिधी आदिनाथ ठाकूर, दहिवड.